भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ गुरुवारी सायंकाळी घोंगडे वस्ती येथे कॉर्नर बैठक झाली यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका रोहिणी तडबळकर अंबिका पाटील माजी सभागृह नेते संजय कोळी माजी नगरसेवक अनंत जाधव बाबूराव जमादार राजकुमार पाटील नागनाथ खटके आप्पा शहापूरकर किसन घोडके रघुनाथ मिश्किन दत्ता बडगू शशी अन्नलदास जगदीश कोनराव श्रीपाद इराबत्ती यांची उपस्थिती होती यावेळी सुरेश पाटील यांचे नाव न घेता अनंत जाधव हो यांनी सुरेश पाटील यांचे नाव न घेता लायकी आणि अवकाद काढली दोन खोल्यांमध्ये राहणाऱ्यांची टोलेजंग इमारत कशी कितीही कोठे येऊ द्या कोणाच्या जाण्याने काहीही फरक पडणार नाही असेही जाधव हो म्हणाले ज्यांच्या जाणना मागे फरक पडला त्यामुळं आम्ही अजून त्याचा उल्लेख करणार नाही त्या विचारांना आपलं कोण शांत व्हावं बाप भारतीय जनता पार्टी मध्ये आई हे काल कालपूर्वक ज्यांची वाक्य होत त्यांनी आता थोडस आपल्या मनावर आपल्या बुद्धीला या घराशी असणाऱ्या गणपतीला स्मरून सांगावं भारतीय जनता पार्टीनं आपल्याला काय दिलं आपली लायकी काय होती आपली अवकाश काय होती आपण दहा धा बाय दहाच्या घरात असतो आज आपल्याबरोबर टोले जण बंगला झालाय ते कोणाच्या जीवावर झालाय त्याचं जर आत्मपर्षी करावं आणि भारतीय जनता पार्टीशी अजूनही तुम्हाला आव्हान आहे तुम्ही महेश कोटे नाही अजून कुठले कोटे कोटे कुठून घेऊन या भागातली जनता भारतीय जनता पक्षाची आहे कुणा एका व्यक्तीच्या मालकीची नाही माझं तुम्हाला कळकळीच आव्हान आहे राजू पाटलांना जीव तोडून सांगितलंय घसा कोडा होऊन सांगितलंय या आमच्या बहिणीला स्थायी समिती सभापतीपद मिळवणे म्हणून ज्यांनी दिवस रात्र एक केलं आहे त्याचा बदला घ्यायचा आहे गाओ हो? राजू पाटलाची बायको स्थायी समिती सभापती होऊ नयेत किती अन्य सगळं काय मलाच पाहिजे मला बोलायचं आहे पण तुमच्या काही सूचना आहेत म्हणून संयम आहे त्यांनी जर आणून उघडला तर मला तुम्ही त्या सभे लिहू नका हे आम्ही तिघ चौघची सभा घेतो आणि आता राजू पाटलांनी सांगितलं दहा हजारचं सा लीड मला शेअर उत्तर मधल्या आमची स्पर्धा लागली आहे तुम्हाला लीड कुठल्या मतसंघायला जाते मी राजू पाटील संजय कोळी आम्ही तिघांनी शपथ आहे ज्याच्या भागातून जास्त लीड देईल तो पहिला मालकाला सत्ता करेल त्यामुळे भैया आज तुम्ही सांगितलं सांगितलंय आम्ही तुमच्या जास्त लीड देण्यासाठी आम्ही देखील आपले करणार आहे मालक तुम्ही चौथ्या पाचवलं नाही तुम्ही या मतदारसंघाचे परमानंट आमदार आहात असे कोणी किती आले गेले कावळे मावळे काय फरक पडणार नाही तुमच्या माग जी घोंगडीवशी जनता तशीच ती समोर आहे यातलं एकही माणूस कमी झाला नाही पण आपली मालक धान गेली म्हणजे तुमच्या डोक्याचं बरस टेन्शन खरं आता टेन्शन फ्री झालं असं वाटतं आम्हाला म्हणजे बऱ्याचशा वेळा मालकाला पण दर्पण असतंय कधी कधी की लाडका असताय मग पण मला पण आता टेन्शन विजयाची काळजी करू नका ही निवडणूक तुमची नाही तर ही निवडणूक आम्हा सर्व कार्यकर्त्याचे आम्ही सर्व कार्यकर्ते एक दिलानं एक जीवानं तुमच्यासाठी जीवाचं रान करू आणि येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला या समोर बसलेल्या माता भगिनी जे तुम्हाला लाडकी बहीण म्हणून आज पंधराशे मिळाले महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले हे सरकार हे आमदार साहेब तुमच्या खात्यावर एकवीसशे होणार आहेत त्यामुळे तुमच्या भविष्याचा विचार करण्यासारखं आपला अर्थ आहे पुढील सभेला जायचंय त्यामुळे मालकांना पण थोडस वेळ देऊ अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका